तुम्हाला जर सर्दी खोकला पडसं झाला असेल आणि ते लवकरात लवकर तुम्हाला बरं करायचं असेल तर त्यासाठी साधा सोपा घरगुती उपाय आहे. काय करायचंय, एक लसणाची पाकळी घ्यायची, ती कच्चीच बारीक कचकच चावून खायची. त्याच्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायचंय. चावून खात असताना जर तिखट लागत असेल किंवा चव नकोशी वाटत असेल, थोडीशी तव्यावरती हलकी भाजून घ्या आणि मग ती खा. या लसणाच्या मध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीबायोटिक गुणधर्म असतात, ज्याचा परिणाम म्हणून तुमच्या तोंडातलं इन्फेक्शन, घशातलं इन्फेक्शन, घशातला लालसरपणा, घसा खवखव होणं किंवा सर्दीचा जो त्रास आहे, वारंवार नाकातून पाणी येणं, शिंका येणं किंवा हलकासा ताप येणं, डोकं दुखणं, वारंवार अलर्जी होत असेल, वारंवार शिंका येत असेल, या सगळ्या समस्या चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी मदत होईल. या लसणामध्ये असणारे जे सल्फर कंपाऊंड्स आहेत याच्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य देखील चांगलं राहून रक्त नैसर्गिकरित्या पातळ होण्यासाठी देखील मदत होते आणि संपूर्ण शरीरातील अवयवांना व्यवस्थित रक्त पुरवठा होण्यासाठी देखील फायदा होतो.